डोळखांब परिसराला अवकाळी पावसाने झोडपले. अवकाळी पावसाने झाले शेतकऱ्यांचे नुकसान. लगीन सराईत अवकाळी पावसाची हजेरी. लग्न समारंभात मांडव पावसाने भिजला, सर्वत्र पाणीच पाणी. मागील काही दिवसांपासून शहापूर तालुक्यात प्रचंड उकाडा होत असून ऐनवेळी अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली. माणिखिंड इथे झालेल्या चक्रीवादळानंतर काल सायंकाळच्या सुमारास डोळखांब परिसराला पावसाने झोडपले. ऐन लगीन सराईत अवकाळी पाऊस आल्याने मात्र लग्न समारंभात तारांबळ उडाली. लग्न मांडव पावसाने भिजला असून प्रचंड नुकसान झाले. सर्वत्र पाणीच पाणी झाले. शेतकऱ्यांचे देखील अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अवकाळी पावसाने नुकसान होत असल्याने मंडप व्यवसाय करणाऱ्यांवर संकट ओढावले. ऐन लगीन सराईत मांडव भिजल्याने प्रचंड नुकसान.